नमस्कार, मी तुमचा <clears throat> मित्र OT sir. आज आपण TETसाठी मराठी, याच्या पूर्वीसुद्धा आपण मराठीचा पेपर बघितला होता, कसा असते, काय असते. अतिशय महत्त्वाचे प्रश्न घेऊन आले आहोत आपण. सटासट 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 करून घेऊया. काय करून घेऊया? 30 प्रश्नांची तयारी करून घेऊया. फक्त तुम्हाला काय आहे, एक विनंती आहे, हां, ते नका म्हणू की गुरुजी लाईक करा, सबस्क्राईब करा, हे करा, ते करा. हं, काहीच करायचे नाही. तुम्हाला पास करायचं आहे. तुम्हाला चांगला वाटेल तर तुम्ही लाईक कराल आणि आम्हाला शिकवता आला तर तुम्ही काय करा, सबस्क्राईब करायचं. तर काय आहे, हा पॅसेज येतो, मग पेपर 1 असो, पेपर 2 असो, कोणताही असो, म्हणजे तुम्ही 1 ते 5चे गुरुजी असा किंवा 6 ते 8चे गुरुजी असा, समजा मराठीचा पेपर असला सारखाच असते जी भाऊ. 31 ते 35 5 प्रश्न आहेत. काळजीपूर्वक काय करायचं, काळजीपूर्वक काय करायचं, हां, पॅरेग्राफ वाचून घ्यायचं. तर नो मोठ्या मोठ्या बाता, आपण काय करूया, तर दोन पद्धती असते. एकतर पहिला काय करायचं की पॅरेग्राफ वाचून घ्यायचं, त्याच्यानंतर प्रश्नांची उत्तरे द्यायची. आणि कधी कधी काय करायचं की प्रश्न अगोदर बघून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग काय करायचं, उतारा वाचायचा. तर कधी माझ्या वैयक्तिक मत असं आहे, हो ना जी, आम्ही पण TET pass केलं ना, तर अगोदर प्रश्न वाचून घ्यायचे, त्याच्यानंतर पॅराग्राफ वाचायचे, तर आपल्याला काय होते, सोपा जाते. तर पटकन प्रश्न वाचूया, फक्त प्रश्न वाचायचे. पण आपण माणसे म्हणजे, ठीक आहे, पहिला प्रश्न आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे ही उक्ती कोणत्या संतांची आहे? ठीक आहे. त्याच्यानंतर हिरवा रंग हा कशाचे प्रतीक मानला जातो? झाडांच्या दर्शनामुळे आपले मन आणि तृणाचे पाते आपल्याला कोणता संदेश देतात? बस, हे झाले प्रश्न. आता आपण काय करूया जी गुरुजी, आता आपण काय करूया, तर पॅरेग्राफ वाचूया. ठीक आहे, चला करूया सुरुवात, पॅरेग्राफची आपण सुरुवात करूया. तर काय म्हटलेलं आहे, माणसाचे अनेक मित्र असतात पण निसर्गासारखा दुसरा सखा नाही. उंच पर्वत, निळेभोर आकाश, अथांग पाणी यांच्याप्रमाणेच पृथ्वीला रमणीयता आणली आहे वृक्षवेलींनी. खलास्या तृणपात्यापासून वटवृक्षापर्यंत झाडांची विविध रूपे मनाला किती हरकून टाकतात. छोट्याशा बीजापासून इवलाले अंकुर मातीत डोकं वर काढतात आणि तरातरा वाढत केव्हा गगनाला भिडतात ते कळतच नाही. फुलत फळत राहणं हा झाडांचा धर्म. ठीक आहे. माणसातली विकासाची उर्मी ती जागवतात. त्याच्यानंतर नानाविध रूपरंगाच्या पानाफुलांची डवरणारी झाडे आपल्या मनात चैतन्य निर्माण करतात. आता आपल्या मनात चैतन्य कोण निर्माण करतात? कोण निर्माण करतात?
अरे सांगा ना जी, कोण निर्माण करतात? तर इथं म्हटलेलं आहे की झाडे आपल्याला चैतन्य निर्माण करतात. नदी ही ईश्वराची वाहती करुणा आहे असे म्हणतात. तशी वृक्ष, झाडे, लता, वेली ही भूतलावर भवतरणाची ईश्वराची रूपेच आहेत. जमिनीच्या थर भेदून वर येणारे तृणाचे पाते आपल्याला सृजनाचा संदेश देते. म्हणून तर मंगेश पाडगावकरांनी इवल्याशा तृणपात्याचा सत्कार आपल्या कवितेतून केलेला आहे. तृणाचे पाते हा सृजनाचा साक्षात्कार असतो. आता तृणाचे पाते इथं एक प्रश्न आलेला आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण हिरवा रंग हा समृद्धीचे प्रतीक मानला जातो. त्याच्यानंतर हा सुद्धा प्रश्न दिलेला आहे की हिरवा रंग कशाचे प्रतीक आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर हिरवा, गर्द हिरवा, निळसर हिरवा, पोपटी अशा नाना रंगछटांनी बहरलेली झाडे मनाला आनंद देतात. सुष्ट येवो हा दुष्ट, पाणी घालणारा येवो नाहीतर फांद्या तोडणारा, झाडे सर्वांनाच आपल्या कवेत घेतात, शीतल सावली देतात, फुलांच्या गंधाने प्रसन्न करतात आणि रसाळ फळांनी तृप्ती देतात. पण आपण माणसे म्हणजे स्वार्थात रमलेले किडे, देण्यापेक्षा घेण्यातच कुठायजी कुठायजी हां देण्यापेक्षा घेण्याचेच हिशेब आपल्या मनात चालू असतात. केवळ घेण्यापेक्षा देण्यात आनंद असतो हे झाडेच आपणास शिकवतात. झाडे आपल्या बागा आणि दिवाणखाने सुशोभित करीत नाही तर आपली मनेही सुशोभित करतात. झाडे आपणास प्राणवायू देतात असे विज्ञान सांगते. त्यामुळे शरीराला जसे चैतन्य मिळते तसे मनालाही मिळते. माणसाच्या मनाला शीतलता, प्रसन्नता, आनंद झाडे देतात. झाडांच्या दर्शनामुळे आपले मन चैतन्याने फुलून येते. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंचरे, हा प्रश्नात आलेला होता. या संत तुकारामांच्या उद्गारात, म्हणजे कोणी म्हटलंय? संत तुकारामांनी. आपल्याला उत्तर भेटत आहेत. हां, तर संत तुकारामांच्या उद्गारात केवढा अर्थ भरलेला आहे हे झाडांजवळ गेल्याशिवाय कळणार नाही. खरे म्हणजे आपल्या हालत्या फांद्यांनी आणि सडसडणाऱ्या पानांनी झाडे माणसाला सतत बोलावत असतात. इथं आपला पॅराग्राफ संपलं. बोलो सत्यनारायण भगवान की जय. ठीक आहे, आता आपण <laughs> काय करूया, प्रश्न बघूया. चला ठीक आहे. तर पण आपण माणसे काय स्वार्थात रमलेले किडे म्हटलेलं आहे जी. हां, पॅराग्राफमध्ये जसं म्हणलं तसंच म्हणायचं भाऊ. पूर्वेला पश्चिम म्हणलं तर पश्चिमच म्हणायचं, उत्तरला दक्षिण म्हटलं तर दक्षिण म्हणायचं. ठीक आहे. तर पॅराग्राफमध्ये असं म्हटलेलं आहे की आपण माणसे म्हणजे काय आहात, स्वार्थात रमलेले किडे. ठीक आहे. 2 नंबर, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंचरी ही व्यक्ती कोणत्या संतांची आहे? आत्ताच तर मला सांगितलं होतं जी कोणाची आहे जी? संत तुकाराम. हा, तुम्हाला पण माहीत झालं असेल. हिरवा रंग हा कशाचे प्रतीक मानला जातो? आपण सांगितलं होतं हिरवा रंग हा समृद्धीचे प्रतीक मानलं जातं. हा काय होतो? फायदा होते. पहा, तुम्ही सर्व काही गुरुजी लोक असाल, काही गुरुजी लोक तर ऑलरेडी शिकवत असतील आणि गव्हर्नमेंटचा दंड आला भाऊ 2 वर्षात कंप्लीट करा म्हणून देत असतील. तुम्हाला येते सर्वच काही जी, फक्त काय करायची आहे टेक्निक. आणि जे गुरुजी आत्ता आत्ता D.Ed B.Ed केला आणि 1-2 दिवस गचाट्या खाल्ला आणि म्हणते ना रे भाऊ आता काय करूया, 2025मध्ये पासच करून घेऊया. हां, त्यांच्यासाठी OT sir आहे तो कोटी जायची गरज नाही. चला ठीक आहे. तर हिरवा रंग हा कशाचे प्रतीक मानला जातो? समृद्धीचे. वा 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 ताई. तर काही काही ताई लोक काय करतात, स्वयंपाक करता करता पण माझे व्हिडिओ बघतात, चांगली गोष्ट आहे. चला ठीक आहे. हां, त्याच्यानंतर दिलेलं आहे की झाडांच्या दर्शनामुळे आपले मन आनंदाने फुटून येते, शांततेने भरून येते, प्रेमाने फुलून येते की चैतन्याने फुलून येते. आता इथं असं म्हटलेलं आहे की आपल्या पॅरेग्राफमध्ये काय दिलेलं आहे? चैतन्याने फुलून येते, म्हणून चैतन्याने फुलून येते. चला ठीक आहे. तृणाचे पाते आपल्याला कोणता संदेश देतात? सर्जनाच्या, सफलतेच्या, सृजनाच्या की सुजनाच्या? आता भाऊ सुजन आली का जी? नाही. तर कोणता संदेश देतात? सृजनाचा संदेश देतात. सुजनाचा नाही जी, सुजन कशाला येईल? हां, सुजनाचा संदेश कोण देतात? काही हां ठीक आहे ना, सार्वजनिक मार पडली तर मग सुजनाचा संदेश देते. चला ठीक आहे, जाऊ दे. आपण गुरुजी लोक खालील संयुक्त स्वर ओळखा. अ, ई, लहान उ आणि औ. आता औ मध्ये अ आणि उ आहे ना जी, अ आणि उ, अ आणि उ आणि दोन्ही काय आहेत? संयुक्त, दोन्ही स्वरच आहेत ना, आणि दोन्ही मिळले म्हणजे संयुक्त स्वर काय बनलाय? औ. ठीक आहे, ऑप्शन नंबर 4. तो या व्यंजनामुळे ल आल्यास तो बद्दल ल होते, असा कुठं झाला जी? अजी विद्युल्लतामध्ये झालाय ना जी. ऑप्शन नंबर 2. आपण म्हटलंय की पटापटा करूया. आपण काय म्हटलंय? पटापटा करूया, कारण की भाऊ आम्ही काही ऑनलाईन काही क्लास घेत नाही. तुम्ही जास्त वेळ पाहाल तर जास्त पैसे भेटतील असं आहे का जी? काहीच नसे भाऊ, सेवा होय जी. हां चला ठीक आहे. तर खाली समासाचे नाव दिले असून त्याखाली 4 शब्द दिले आहेत, त्यापैकी शब्दात जो समास आहे त्याचा क्रमांक लिहा. बहुव्रीही समास आपल्याला शोधायचा आहे. काय शोधायचे आहे? बहुव्रीही समास. आता बहुव्रीही समास कोणता आहे? गजानन, गैरहजर, तोंडपाठ की रावण? अरे भाऊ गजानन, आपण काय म्हणतो? गजाचे आहे ज्याचे आनंद, गजाचे आहे ज्याचे आनंद असा तो कोण? गणेश. हा हसतो जी गजानन बहुव्रीही समासाचा काय आहे? हा उदाहरण आहे. चला ठीक आहे. मग नावाऐवजी वापरल्या जाणाऱ्या विकारी शब्द, तर नामाऐवजी आला. आता ओटी गुरुजी नाही आला तर काय म्हणाल? तो गुरुजी, तो गुरुजी, तो काय आहे जी? सर्वनाम वापरतो ना जी तो. हां, तर नामाऐवजी येणाऱ्या वापरल्या जाणाऱ्या विकारी शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. चला ठीक आहे, पुढला प्रश्न बघूया आपण. खालील वाक्यातील जाड शब्दाची जात, जाड शब्द म्हणजे असं नाही जी, हां जाड, अरे कधी कधी अंडरलाईन नाही होत ना म्हणून इथं जाड दिलाय पहा, आणि काय आहे? जाड आहे, हां हां ठीक आहे. तर कांदे आणि बटाटे बाजारातून आणले, याची जात ओळखायची आहे. कांदे आणि बटाटे दोघांनाही आणि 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 जोडलेलं, तर <coughs> आणि आणि जोडलं म्हणजे काय आहे? उभयान्वयी अव्यय. चला ठीक आहे, ऑप्शन नंबर 3. चला ठीक आहे, फटाफटा करूया आपण. ठीक आहे, बोका शब्दाचा विरुद्धी लिंग कोणता? बोका मांजरीचा मिस्टर <laughs> सॉरी मांजरीचा पुल्लिंग काय होते? बोका, बरोबर आहे की नाही? बोका या शब्दाच्या विरुद्ध आता काय होईल मग? मांजरच होईल ना जी. हा ठीक आहे, <laughs> बरोबर आहे की नाही? मांजरीचा जो काही पुरुष पुल्लिंगी शब्द आहे तो काय? बोका आहे. म्हणजे बोका या शब्दाच्या विरुद्ध लिंगी शब्द काय होईल? मांजर होईल. हा मिस्टर आणि मिसेस, ठीक आहे, म्हणजे मिस्टर बोका आणि मिसेस मांजर. चला ठीक आहे ताई, यार कधी कधी करावं लागतं ना जी. ठीक आहे, तर खालील शब्दातील अनेक वचनी शब्द ओळखून क्रमांक लिहा. अनेक वचनी, अनेक वचनी म्हटलंय. गाजर एक वचनी, बटाटा एक वचनी, सेंगा, सेंगा, सेंगा म्हणतो की सेंग म्हणतो? सेंग. अरे आता एक उदाहरण सांगतो. पाटलाची पोरगी वाटाण्याची सेंग, जावई मिळाला बया डेंग. आता पाटलाची पोरगी वाटाण्याची सेंगा असा म्हटलंय का? सेंग म्हटलंय. पाटलाची पोरगी वाटाण्याची सेंग. तो नंतर वेगळी गोष्ट आहे की जावई मिळाला बया डेंग. ठीक आहे, ठीक आहे. तर सेंगा काय झाला? अनेक वचनी. आणि आपल्याला काय बघायचं आहे? अनेक वचनीच बघायचं आहे, म्हणजे सेंगा. कांदा तर एकच होते भाऊ. चला ठीक आहे, त्याच्यानंतर पुढला प्रश्न आपण बघूया. हां, दिलेली विभक्ती त्याखाली दिलेल्या नामापैकी ज्या नामाला लागू पडते त्याच्या प्रयोगा क्रमांक लिहा. षष्ठी विभक्ती, षष्ठी चाचीचे कुठं आहे ती, कुठे आहे ती, कुठे आहे ती? संकटाला. कुठं आहे ती? संकटाला आहे का? नाही, माझ्या. काय? माझ्या. याच्यामध्ये काय लागलेलं आहे? षष्ठी विभक्ती लागलेली आहे. चला ठीक आहे, पुढला आपण प्रश्न बघूया. सटा सटा काय करूया? सटा सटा बघूया. चला ठीक आहे, हां चला. असा करतो. अरे अजून खाली करून टाकूया का जी? हां चला ठीक आहे. खाली प्रयोगाचे नाव दिलेलं आहे, नाव लिहिलेलं असून त्याखाली 4 वाक्य दिले आहेत. ज्या वाक्याचा प्रयोग आहे त्याच्या प्रयोग क्रमांक लिहा. कर्तरी प्रयोगाचा सांगा. कर्तरी प्रयोग, जिथं क्रियापद कर्त्याप्रमाणे बदलते त्याला कर्तरी प्रयोग असे म्हणतो. ठीक आहे. तिने माधुरीला बोलावले. आता तिनेच्या ऐवजी आपण त्याने लावूया. त्याने माधुरीला बोलावले, याच्यात तर काहीच नाही झालं. वरून म्हैस बांधतो. आता याच्यामध्ये वरून मुलगा आहे, वरुणा म्हैस बांधते म्हणतो. अरे गुरुजी भेटला जी, बरोबर आहे की? म्हणजे क्रियापद काय करते? कर्त्याप्रमाणे, कर्त्याच्या रूपाप्रमाणे बदलते. असं सोपा काम आहे ना जी. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढला, ढग काळे झाले तेव्हा मोर लाचू लागला.
ढग काळे झाले तेव्हा मोर वाचू ना सॉरी वाचू नाही लागला, नाचू लागला. या वाक्याचा प्रयोग हा साधा वाक्य आहे, संयुक्त वाक्य आहे, मिश्र आहे की काहीच नाही आहे? असा कसा काहीच नाही आहे जी? तर याच्यामध्ये काय दिलेलं आहे? तेव्हा या दोन सब उपवाक्यांना जोडला आहे. कोणता आहे जी? मिश्र वाक्य आहे. कोणता आहे? मिश्र वाक्य आहे. चला ठीक आहे, पुढला प्रश्न बघूया. वर्गातील अध्यापनामध्ये कोणाची पंचपदी शिक्षणात प्रसिद्ध आहे? आता जे गुरुजी शिकवतात त्यांना माहीत असेल. पंचपदी वर्गात शिकवताना वर्गाच्या अध्यापनामध्ये कोणी दिलेले आहे? हार्बर्ट स्पेन्सरनी केलेली आहे. काय जे? Herbert Spencer. आता इथं हार्बर्ट स्पेन्सर असं लिहिलं आहे, चालते गुरुजी, कारण की इंग्रज लोक आहेत भाऊ. हां, तर हर्बर्ट स्पेन्सर यांनी काय दिलेली आहे? अध्यापनाची पंचपदी दिली आहे. हां, पाठ करून घ्यायचे ताई. हां, कारण की याच्यामध्ये फक्त पाठच करावं लागतं आणि काही काही गोष्टी पाठच करावं लागतात. आता भारताची राजधानी कोणती? तर का समजावून सांगू का जी? दिल्ली पाठ करावं लागेल ना, आणि महाराष्ट्राची मुंबई. चला ठीक आहे. सर, लेखकाने स्वतःच्या जीवनाचे केलेले खरेखुरे वर्णन त्याला आपण काय म्हणतो? लेखकाने स्वतःच्या जीवनाचे, स्वतःच्या जीवनावर जे काही वर्णन केले आहे लेखकाने त्याला आपण आत्मचरित्र म्हणतो. काय म्हणतो? आत्मचरित्र. आत्म म्हणजे स्वतःचे चरित्र त्यांनी रेखाटलेले आहे. चला ठीक आहे, किंवा वर्णन केले आहे. त्याच्यानंतर आत्मविकासाचे प्रभावी साधन कोणते आहे? आत्मविकासाचे प्रभावी साधन लेखन आहे, मनन आहे, चिंतन आहे की वाचन आहे? सांगा बरं जी गुरुजी, कोणता? अजी गुरुजी तुम्ही काय ऑनलाईन थोडी का जी, ऑफलाईन आहे जी? अरे पण कमेंट्स तर करू शकता ना. आत्मविकासाचे प्रभावी साधन कोणते आहे सांगा बरं ताई. अजी गुरुजी लेखन आहे जी. हां बरोबर आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर खालीलपैकी चुकीची जोडी शोधा. आता याच्यामध्ये बघा ताई, याच्यामध्ये 4-5 प्रश्न वेगवेगळे येऊ शकतात. श्यामची आई कोणी लिहिलं? साने गुरुजींनी लिहिलं आहे, तर बरोबर आहे. आपल्याला काय बघायची आहे? चुकीची जोडी. बरोबर, तर आपल्याला बघायची चुकीची. कऱ्हेचे पाणी आचार्य अत्रेंनी लिहिलंय. कधी कधी दुसराही प्रश्न विचारू शकते, आचार्य अत्रे यांनी काय लिहिलं? तर कऱ्हेचे पाणी. स्वामी हे पुस्तक कोणी लिहिलं? रणजित देसाई यांनी लिहिलं. हाजी हाही बरोबर आहे गुरुजी. त्याच्यानंतर गीताई कोणी लिहिलं? अजी गुरुजी मी तर नाही लिहिलं जी. अरे भाऊ पण कोणी लिहिलं? तर हे संत विनोबा भावेंनी लिहिलं. गीताई कोणी लिहिलं? संत विनोबा भावे यांनी लिहिलं, लोकमान्य टिळकांनी नाही लिहिलं. आता अजूनही असा एक प्रश्न पडतो, मग लोकमान्य टिळकांनी कोणती पुस्तक लिहिली? गीता रहस्य लिहिलं, गीताई नाही. लोकमान्य टिळकांनी काय लिहिलं? गीता रहस्य. आणि गीताई कोणी लिहिली? संत विनोबा भावे. समजलं का गुरुजी? हां ठीक आहे, चला समोर बघूया आपण. त्याच्यानंतर बालकवी हे खालीलपैकी कोणाचे टोपण नाव? आजी झोपूनही उठला तरी सांगते जी, त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना काय म्हणतो आपण? बालकवी म्हणतो. ठीक आहे.
तर त्याच्यानंतर खालीलपैकी बरोबर जोडी शोधा म्हणते. काय, कोणती जोडी? बरोबर जोडी शोधा. अकलेचा खंदक, त्याला अत्यंत हुशार माणूस म्हणतो का? अजी चुतिया माणूस म्हणतो ना जी, अकलेचा खंदक. हा सॉरी, चुतिया म्हणलो का? हा ठीक आहे, तसंच म्हणतात ना आपण, असंच म्हणतात, ठीक आहे. त्याच्यानंतर खुशाल चेंडू, अत्यंत चैनी माणूस, बरोबर आहे, असा होते, अत्यंत चैनी माणूस, अरे जो होगा देख लेगा, अरे त्याला खुशाल चेंडू चेंडू म्हणतो आपण, ठीक आहे. त्यानंतर गाजर पाणी, प्रत्येक गोष्ट पारखून घेणार नाही, सक्की माणूस, सक्की सक का करत असेल, का घ्यायला असेल, हा आमच्याकडच्या बाहेर गेला तर काही पिऊन तर नाही, सक्की, हा त्याला गाजर पारखी, ठीक आहे. त्यानंतर लंकेची पार्वती म्हणजे अंगावर भरपूर दागिने घातलेली स्त्री की नाही जी, कबाडखाना झालेली, सॉरी म्हणजे रसातळाला गेलेली आहे, ठीक आहे. म्हणजे बरोबर कोणता आहे तर खुशाल चेंडू म्हणजे अत्यंत चैनी माणूस, ठीक आहे. त्याच्यानंतर खालीलपैकी कोणते वाक्य भूतकाळातील आहे? मी जेवण करीन, हटजी गुरुजी, आता भविष्यकाळ होजी, मी जेवतो आहे, अरे वर्तमान काळ नाही, मी जेवण केले, ठीक आहे. त्याच्यानंतर मी दररोज जेवतो, अरे का मी जेवण केले, हा भूतकाळ आहे. कधी कधी असं सोपाही विचारते गुरुजी, नाही तुम्हाला असं वाटेल का बस TET म्हणजे काही बम्मन म्हणजे तोपची नाल आहे, काही तोपची नाल नाही आहे, तुम्ही बरोबर बघा. त्याच्यानंतर अंकुर चित्र काढत असे, काढत असे, असे, पण त्याच्या काय तिकडे स्वभाव दाखवले तर म्हणून हा रीती भूतकाळ होईल. भूतकाळ तर आहे, भूतकाळ तर आहे, पण रीती भूतकाळ. चला ठीक आहे. त्याच्यानंतर आपण पुढला बघूया, काय म्हणूया, यथाशक्ती हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? यथाशक्ती. आता यथाशक्ती म्हणजे शक्तीप्रमाणे, यथाशक्ती म्हणजे शक्तीप्रमाणे, कोणता आहे जी? अव्ययीभाव आहे ना जी, शक्तीप्रमाणे. चला ठीक आहे. खालीलपैकी अव्ययीभाव, अरे बापरे, दोन दोन अव्ययीभाव आले का जी? अव्ययीभाव समासाचे उदाहरण कोणते आहे? पोळपाट आहे की माता पिता आहे की त्रिशंकू आहे की आमरण आहे? अजी आमरण आहे जी, मरेपर्यंत, आमरण म्हणजे मरेपर्यंत हा अव्ययीभाव समासाचे उदाहरण आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर खालील वाक्यामध्ये कर्मणी प्रयोगाचे वाक्य सांगा. आपण मागे बघितलं होतं कर्तरी प्रयोग, कोणता उदाहरण दिला होता? पाटलाची पोरगी शेवग्याची शेंग का कोणती शेंग म्हटलं होतं माहीत नाही, आणि जावई, हा जाऊ द्या. तर कर्मणी प्रयोग चे उदाहरण सांगा म्हणते, कशाचं? कर्मणी प्रयोग. आंबा गोड आहे, काहीच लावला तरी काहीच होत नाही. जादूगाराने जादूचे प्रयोग केले. आता जादूचे प्रयोग आहे म्हणून केले आलेले आहे, म्हणजे जादूगाराने जादूचे प्रयोग केला, हा काय आहे? कर्मणी प्रयोग आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी सर्व काही काय केलेलं आहे, समास आणि प्रयोग हे सर्व शिकवलं आहे, तुम्ही तिथं जाऊन पाहून घ्यायचं. आणि आता तुम्हाला काय करावं लागेल भाऊ, समजा मागे जायचं असेल आणि अजून ओटी गुरुजीचे अजून काही पोवाडा ऐकायचं असेल तर मग काय करावं लागेल, हां मग सबस्क्राईब करावं लागेल ना, नाहीतर आपण असं कोणी, हां तुमचे जे कोणी मित्र मैत्रिणी असतील त्यांना पाठवत जा, चांगला वाटला तर, चांगला वाटला तर म्हणलो ना, नाहीतर काही अशी जबरदस्ती आहे का जी, काहीच नसेल, ठीक आहे. त्यानंतर आपण कुठला बघूया, काय म्हणतो, खालील प्रश्नात डावीकडे प्रयोगाचे नाव दिले आहे, त्याच्या खाली चार वाक्य आहेत, चार पर्यायापैकी ज्या वाक्याचा तो प्रयोग आहे तो प्रयोग सांगा. म्हणजे अजय सीधा सीधा म्हणा ना जी, भावे प्रयोगाचं उदाहरण सांगा म्हणून. भावे प्रयोग, गॅलिलिओने घड्याळाचा शोध लावला, यात कुठं भावे प्रयोग नाही आहे. मुलांनी दररोज पहाटे उठावे, नाही. आईने मला बोलावले, हा काय आहे? भावे प्रयोगाचा उदाहरण आहे. चल ठीक आहे. आज पाऊस पडावा वाक्प्रचार कोणता? आज पाऊस पडावा, अजी सिंपलच आहे ना जी. सिंपल आहे म्हणजे काय हो जी? केवळ वाक्य होईल, केवळ वाक्य आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढले फक्त दोनच प्रश्न ताई. हां, भाजी बनली का जी? हां ठीक आहे. पुढला फक्त दोनच प्रश्न. का झाला जी? हां येऊन राहिला. ठीक आहे. काय म्हणतो? त्याच्या तालावर पाकोळ्या नाचतात आणि पाखरे त्याची साथ करतात. वाक्प्रचार ओळखा. काय लागलेला आहे जी? आणि. आता आणि लागला म्हणजे काय होईल जी? हा संयुक्त वाक्य होईल. काय होईल जी? संयुक्त वाक्य होईल. त्यानंतर खालील वाक्याचे नकारार्थी रूप बनवा. आता लक्ष द्यायचं गुरुजी, लक्ष द्यायचं ताई. नकारार्थी रूप बदलताना त्याचा जो ओरिजिनल अर्थ आहे तो बदलायला नाही पाहिजे. हां, असली हयगय काय कामाची असते. आता असली हयगय काय कामाची असते म्हणजे असली हयगय कामाची नसते असं कुठं दिलेलं आहे जी? दोन मध्ये आहे ना जी, असली हयगय कामाची नसते. अशा प्रकारे आपण काय करायचं? नकारार्थी वाक्य बनवायचं. सध्या इथंच थांबतो, पुन्हा भेटूया. Bye bye.